नमस्कार, मी रविकांत तुपकर. दिनांक 27 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता मी येतोय सिंदखेडराजा शहरामध्ये. कशासाठी? तर शेतकऱ्यांच्या लढाईचा नवा एल्गार पुकारण्यासाठी. आज महाराष्ट्रातला शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. त्यामुळे सरकारला आता अर्ज भरून, अर्ज देऊन, विनंत्या करून, निवेदनं देऊन हा प्रश्न सुटणार नाही, तर प्रचंड मोठ्या आंदोलनाची आता आपल्याला आवश्यकता आहे आणि शेतकऱ्यांनी एकजूट दाखवून आपला दबावगट सुद्धा दाखवण्याची आवश्यकता आहे. या अनुषंगानं विदर्भातल्या दौऱ्याची सुरुवात मी सिंदखेड राजावरून मा जिजाऊंना वंदन करून करतो आहे. आपली मागणी काय? तर ज्या शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा मिळाला नाही, नुकसान झालंय पण कमी पीक विमा मिळाला किंवा मिळालाच नाही, अशा शेतकऱ्यांना 100% पीक विमा मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्रातला शेतकरी सरसकट कर्जमुक्त झाला पाहिजे. सोयाबीन कापूस उत्पादकांना प्रति क्विंटल 3000 रुपये भावफरक मिळाला पाहिजे. दुसऱ्या बाजूला जंगली जनावरांपासून जो शेतीला आपला त्रास होतो शेती पिकांना, त्याच्यासाठी कंपाऊंड करून सरकारने दिलं पाहिजे. अशा शेतकरी आणि शेतमजुरांच्या अनेक मागण्या घेऊन आपण सिंदखेड राजावरून 27 मे 2025 ला नवा एल्गार पुकारतोय. भावांनो, मी गेल्या 8-10 दिवसापासून महाराष्ट्राचा दौरा करतोय. अनेक जिल्ह्यात जाऊन मी मेळावे घेतले, शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आता विदर्भातल्या आंदोलनाची सुरुवात आपल्याला ऐतिहासिक सिंदखेड राजावरून करायची आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी 27 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता सावतामाळी सभागृहामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहून या लढाईला बळ द्यायचं आहे.